मी झोपडपट्टीत राहते, तर त्यासाठी त्यांनी माझ्या मुलाला प्रवेश देण्यात नाकारलं.
की माझ्या मुलाचा इंटरव्ह्यू घेण्याऐवजी आमचा इंटरव्ह्यू घेतला आई वडिलांचा, तर आम्हाला असं स्पष्ट आम्ही इंग्लिश आम्ही बोलू शकलो नाही, म्हणून माझ्या मुलाला ॲडमिशन दिलं नाही.
एक तर आम्हाला झोपडपट्टीमध्ये राहतो म्हणून आम्हाला प्रवेश देत नाही आणि RTE जर बंद केलं तर आमच्यासारख्या गोरगरीब मुलांनी शिकायचं तरी काय? का आमच्या मुलांच्या नशिबात नाही आहे का की इंग्लिश मीडियम शिकावं असं?
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. मात्र आजच्या या काळामध्ये वाघिणीच्या दुधात भेसळ होते अशा पद्धतीचे आरोप जे आहेत ते समोर येऊ लागलेले आहेत. याचं कारण आहे RTE प्रवेश प्रक्रिया. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं Max Maharashtra मध्ये स्वागत करतो. RTE म्हणजे नेमकं काय, RTE कधीपासून Maharashtra मध्ये लागू झालं, त्याचे नियम काय आणि त्याचे सध्याचे बदललेले स्वरूप काय, या सगळ्याच विषयावर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत.
RTE म्हणजे नेमकं काय, त्याचा लाभ कसा आणि कोणाला होतो, RTE नियमावलीत बदल का केले, हे जाणून घेऊयात शरद जावडेकर यांच्याकडून.
केंद्र सरकारने 2009मध्ये बालकांचा सक्ती मोफत व सक्तीचा शिक्षण हक्क कायदा पारित केला. ह्या कायद्यानुसार भारतातल्या प्रत्येक मुलाला 6 ते 14 वयोगटातल्या मुलाला सक्तीचं आणि मोफत प्राथमिक शिक्षण असलं पाहिजे अशा प्रकारचा संविधानिक अधिकार मिळाला. आणि त्या अधिकारानुसार केंद्राने ह्या अधिकारासाठी केंद्राने अधिकृतपणे कायदा पारित केला. ह्या कायद्यामध्ये एका बाजूला सरकारवर कायद्याने जबाबदारी टाकलेली आहे की 6 ते 14 वयोगटातल्या मुलांना मोफत व सक्तीचं शिक्षण मिळालं पाहिजे. त्यासाठी सरकारी शाळेमध्ये काय काय असावं याची एक यादी त्यांनी दिलेली आहे. हे इन्फ्रास्ट्रक्चर शाळेमध्ये उपलब्ध करून द्यावं असे एका बाजूला त्या कायद्याने सक्ती केली आणि दुसऱ्या बाजूला ह्या कायद्याने विनाअनुदानित शाळांमध्ये 25% आरक्षण वंचित व दुर्बल घटकातील मुलांसाठी लागू केलं. हे जे आरक्षण लागू केलं, या आरक्षणाला पहिल्यापासून इथल्या खाजगी विनाअनुदानित संस्थांचा विरोध होता. हा विरोध असण्याचं कारण काय, तर ह्या सर्व शिक्षण संस्था ह्या प्रामुख्याने नफा मिळवण्यासाठी स्थापन झालेल्या होत्या आणि ह्यामध्ये येणारी बहुसंख्य मुलं ही उच्चभ्रू गटातली होती आणि ह्या शिक्षण संस्थांना झोपडपट्टीत राहणारी, ज्यांचे पालक कुठेतरी रिक्षाचं काम करतायत किंवा ज्यांचे आई मोलकरणीचं काम करते किंवा वडील बिगारी काम करतायत, अशा वंचित सामाजिक पार्श्वभूमीतनं आलेली मुलं उच्चभ्रू अभिजन वर्गातल्या मुलांना आपल्याबरोबर नको आहेत म्हणून त्या ठिकाणी ह्या उच्चभ्रू वर्गांनी सातत्याने विरोध केला होता. तो विरोध सुरुवातीपासून आहे.
RTEला खाजगी शाळांचा विरोध का? खाजगी शाळेचे संचालक RTEच्या या नियमावलीचे स्वागत का करत आहेत हे देखील जाणून घेणे गरजेचे आहे. या संदर्भात नंदकुमार कारकिर्दे त्यांचे मत आपण पाहूयात.
आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये म्हणले की मातृभाषेतनं शिक्षण द्या, म्हणजे पहिली 3 वर्ष आणि पहिली दुसरीमध्ये इंग्रजीमध्ये शिक्षण द्यायचं असेल ना तर द्यायला हरकत नाही, पण मातृभाषेतनं ते असं आहे. त्यांना दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवीमध्ये इंग्रजी शिक्षण घेता येत आहे. त्यामुळे RTE म्हणजे ह्याच्यामध्ये ज्यांना प्रवेश दिला जातात त्या घटकांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही आहे. शासनानं जर त्यांच्या सगळ्या शाळा, महापालिकेच्या शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा उत्तम दर्जाचं शिक्षण देणाऱ्या केल्या, उत्तम इंग्रजी शिक्षण देणाऱ्या शाळा केला, त्याला विरोध कोणाचा आहे? कोणाचाच असायचं कारण नाही. पण ते तसं होत नाही, त्याच्यात राजकारण आणलं जातं आणि तिथं शिक्षणाचा दर्जा घसरलेला आहे जाणीवतं. त्यामुळं ह्या कायद्यात झालेले बदल हे खूप स्वागतार्ह आहेत. ह्याच्यामुळं कोणाचाही शिक्षणाचा हक्क डावललेला जाणार नाही. उलट घरापासून 1 किलोमीटरच्या अंतरातल्या पालिकेच्या शाळा असो, जिल्हा परिषदेच्या शाळा असो, त्यांच्यातनं उत्तम शिक्षण दिलं जाईल. त्याच्यात इंग्रजी कसं आणायचं, काय आणायचं हा शासनाचा विषय आहे. परंतु ह्याच्यामुळं RTEच्या लोकांवर काय अन्याय होतोय, त्यांना इंग्रजीपासून वंचित ठेवलं जातंय, असं काहीही होणार नाही आहे. या सगळ्या शाळेतनं पाचवी, सहावी, तिसरी, चौथीनंतर जशा नवीन भाषा येतात, मराठी भाषेबरोबर हिंदी भाषा येते, तशी इंग्रजी भाषासुद्धा त्याच्यात येऊ शकते. आणि कायद्यातनं हे केल्यामुळं खाजगी शाळांना गेले 7 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये शासनानं काहीही पैसे दिलेले नाहीत. त्यांच्याकडची थकबाकी 8 ते 10 हजार कोटीच्या घरात आहे आणि त्यामुळं आत्ताचा हा निर्णय आला आहे तो त्यांच्या लक्षात आलं की 8-9 वर्षानंतर की आपण करत असलेले प्रवेश चुकीच्या पद्धतीनं करतोय, म्हणून त्याच्यात दुरुस्ती केली असं माझं प्रामाणिक मत आहे. म्हणून मी मगाशी म्हणलं तर देर आहे दुरुस्त आहे असं म्हणायला हरकत नाही. मी या बदलाचं निश्चितपणे स्वागत करतो.
खाजगी शाळांचे संचालक कोणाचाही शिक्षणाचा हक्क डावलला जाणार नाही असं जरी म्हणत असले तरी गोरगरीब वंचित घटकातील कुटुंबातील मुलांना चांगल्या आणि उच्चभ्रू इंग्रजी शाळेत प्रवेश मिळण्यासाठी काय संघर्ष करावा लागला हे जरा पाहणं महत्त्वाचं आहे.
माझ्या मुलाचं नाव तन्मय देवकर. तो आता 5 वर्षाचा आहे. त्याच्या शाळेच्या ॲडमिशनसाठी आम्ही अनेक शाळेत गेलो होतो, पण ते कसं झालं की माझ्या मुलाचा इंटरव्ह्यू घेण्याऐवजी आमचा इंटरव्ह्यू घेतला आई वडिलांचा. तर आम्हाला असं स्पष्ट आम्ही इंग्लिश आम्ही बोलू शकलो नाही, म्हणून माझ्या मुलाला ॲडमिशन दिलं नाही. हे योग्य नव्हतं त्यांच्याकडून. पण त्यावेळेस आम्हाला RTIसाठी आम्हाला कळालं, आम्हाला RTIचं फॉर्म म्हणून कळालं आम्हाला, म्हणून आम्ही त्याचा फॉर्म भरला आणि त्याचं लॉटरी ह्याच्यामध्ये माझ्या मुलाचा नंबर लागला, चांगल्या शाळेत नंबर लागला त्याचा. मग त्यात असं झालं की आता अशा बातम्या यायला लागल्या की आता RTE आता बंद होणार आहे आता, तर गरीब घरातल्या मुलांनी कसं शिकायचं आता? बाहेर असं बाहेरच्या दुसऱ्या शाळेमध्ये, मोठमोठ्या शाळेत भर बरं, खूप फीज आहे जास्त, तर तेवढी फीज आम्ही भरू शकत नाही. हे कसं नंबर लागला म्हणून फॉर्म झालं म्हणून आम्हाला जरा आधार आहे खूप RTIचा. प्लीज हे विनंती करते की हे बंद नका करू RTE.
RTEच्या माध्यमातून वंचित समाज घटकातील काही कुटुंबातील मुलांना इंग्रजी माध्यमांच्या शाळेत प्रवेश मिळाले. मात्र RTE नसेल तर काही कुटुंबातील मुलांना प्रवेश का मिळू शकले नाही, त्यांचा अनुभव काय आणि RTE बंद झाल्यास काय होईल या संदर्भात पालक आता चिंता व्यक्त करू लागले.
मी गेल्या वर्षी ह्याच्या ॲडमिशनसाठी एका इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गेले होते. त्यांनी इंटरव्ह्यूसाठी बोलवलं होतं, पण इंटरव्ह्यूसाठी मी ज्यावेळेस गेले त्यावेळेस त्यांना असं कळालं की मी झोपडपट्टीत राहते, तर त्यासाठी त्यांनी माझ्या मुलाला प्रवेश देण्यात नाकारलं. तर आम्हाला असं कळालं की RTEमध्ये जर फॉर्म भरल्यानंतरनं की नंबर चांगल्या शाळेमध्ये नंबर लागू शकतो. तर मी तो पण गेल्या वर्षी प्रयत्न केला, पण दुर्दैवाने माझ्या मुलाचा तिथे नंबर लागला नाही. तर आत्ता असं कळतं की RTE बंद झालं, तर RTE बंद झालं तर आमच्यासारख्या गोरगरिबां आणि झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलांनी करायचं तरी काय? की एक तर आम्हाला झोपडपट्टीमध्ये राहतो म्हणून आम्हाला प्रवेश देत नाही आणि RTE जर बंद केलं तर आमच्यासारख्या गोरगरिबा मुलांनी शिकायचं तरी काय? का आमच्या मुलांच्या नशिबात नाही आहे का की इंग्लिश मीडियम शिकावं असं? जर तुमची एवढीच माझी विनंती आहे की RTE जर चालू झाली तर आमच्यासारखे गोरगरीब मुलंसुद्धा पुढे जाऊ शकतात.
समाजातील असे अनेक अनुभव समोर येत असताना शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांच्या दृष्टिकोनातून RTE संदर्भात बातम्या करत असताना नेमकं त्यांचं या RTE संदर्भात काय म्हणणं आहे हे देखील पाहणे महत्त्वाचं आहे.
Maharashtra राज्य सरकारने RTE 2009 या कायद्यामध्ये आत्ता एक बदल केलेला आहे. त्या बदलामुळे जी खाजगी आणि विनानुदानित जे इंग्रजी माध्यमांची शाळा आहे त्या शाळांच्या 1 किलोमीटर परिघात जर शासकीय आणि अनुदानित शाळा असेल तर आता त्या खाजगी शाळांमध्ये RTE अंतर्गत जे 25% रिक्त जागा ठेवल्या होत्या त्याच्यामध्ये आता समाजातले जे काही वंचित आणि दुर्बल घटक आहेत त्यांना आता प्रवेश घेता येणार नाही त्या खाजगी संस्थेमध्ये. तर मुळात RTEचा जर आपण प्रवास बघितला तर 2012-13पासून आपल्या Maharashtra त RTE कायद्याची अंमलबजावणी होत आहे. सुरुवातीचे 4-5 वर्ष खूप कमी संख्येनं प्रवेश झाले, मात्र मागील 5-6 वर्षापासून या शाळांमधले प्रवेश खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि समाजातले जे काही वंचित घटकातली मुलं आहेत किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातली जे काही मुलं आहेत त्यांना पण या इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये शिकण्याची एक संधी या RTE ॲक्टमुळं मिळू लागली होती. मुळात आपण जर पाहिलं तर मागच्या साधारण 4-5 वर्षापासून या कायद्याचा खूप चांगल्या प्रकारे लोकांमध्ये प्रचार प्रसार झालेला आहे की म्हणजे 3 ते सरासरी 3 लाखाच्या आसपास दरवर्षी RTE मधून प्रवेश मिळाव्यात म्हणून वंचित घटकातले आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातले पालक अर्ज करत होते आणि एक प्रकारे हा कायदा एक बाळसं धरू लागलेला होता. समाजातले जे काही वंचित घटक आहे, जे दुर्बल घटक आहेत, त्यांच्या मुलांना एक समान संधी देऊ पाहत होता आणि त्याच वेळेस राज्य सरकारने हा जो बदल केलेला आहे त्या बदलामुळे परत एकदा समाजातली जी मुलं आहेत ती या खाजगी शिक्षण संस्थांमध्ये जे दर्जेदार शिक्षण मिळतं, इंग्लिश माध्यमातून जे शिक्षण मिळतं, त्याच्यापासून ते आता वंचित राहण्याची शक्यता आहे.
या RTE संदर्भात विविध संघटना आक्रमक झाल्या असून RTE मध्ये करण्यात आलेले बदल मागे घ्यावे या संदर्भात आंदोलनं सुरू झाले.
या निर्णयामुळे जवळजवळ दरवर्षी 1 लाख दुर्बल वंचित घटकातील मुलांचं नुकसान होणार आहे आणि कुठेतरी श्रीमंत आणि गरीब यातली एक दरी जी कमी होत होती तिला खीळ बसणार आहे. तरी आमची सरकारला विनंती आहे की त्यांनी ही अधिसूचना मागे घ्यावी आणि पूर्वीप्रमाणेच या RTE कायद्यामार्फत खाजगी शाळांमध्ये या दुर्बल वंचित गरीब घरातील कुटुंबातील मुलांना प्रवेश द्यावे. अन्यथा आम्ही ही अधिसूचना आणि ही प्रवेश प्रक्रिया आम्ही शिवसेनेच्या वतीने अजिबात राबवून देणार नाही अशी इशारा देतो.
RTEच्या या विषयासंदर्भात अधिवेशनामध्ये देखील विषय मांडण्यात आलाय.
एका बाजूला RTEच्या माध्यमातून राईट फॉर इन्फॉर्मेशन 2009ला कायदा आपण केला आणि कायदा करत असताना देखील ती तरतूद केली की सर्वसामान्य माणसाला पण देखील शिक्षणाचा दर्जा हा योग्य रीतीने मिळाला पाहिजे. आज दुर्दैवाने म्हणावं लागेल की 2024ला 9 फेब्रुवारीला एक GR काढण्यात आला की जिकडे अनुदानित शाळा आहे 1 किलोमीटरच्या अंतरावरती आणि नगरपालिका आणि महानगरपालिकेची शाळा आहे तिकडे RTEचा कायदा हा लागू होणार नाहीये. हे जर असं जर झालं तर त्या लोकांना वंचित करण्याचं काम तुम्ही करताय. एका बाजूला तुम्ही वंचित करण्याची भूमिका घेताय.
मात्र या सगळ्या प्रकरणावर खासगी संचालकांनी शासनाचा निर्णय हा योग्य आहे, खऱ्या नियमांची अंमलबजावणी वर्गीकरणनुसार चालू झाली आहे हे सांगितलंय.
राज्य शासनाची अशी जबाबदारी आहे की सर्व 6 ते 14 वयोगटातल्या मुलांना मोफत शिक्षण दिलं पाहिजे. आणि हे शिक्षण कसं दिलं पाहिजे तर त्याच्यासाठी त्यांनी स्कूल्स म्हणजे शाळा कोणत्या कोणत्या याचा उल्लेख केलेला आहे. मग या शाळांमध्ये यामध्ये शासकीय शाळा म्हणजे ज्या गव्हर्नमेंट स्कूल आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्याच्यामधनं शिक्षण द्या असं लिहिलं आहे. बीमध्ये त्याचा जो उल्लेख नेक्स्ट केलेला आहे तो अनुदानित शाळा म्हणजे ज्याला सरकार मदत करतं, आर्थिक मदत करतात, एडेड स्कूल म्हणतात, त्या शाळा आहेत. सीमध्ये स्पेशल स्कूल्स म्हणजे केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या विशेष प्रकारच्या शाळा आहेत, त्या शाळा हा सीमध्ये आहेत. आणि डीमध्ये म्हणजे चौथ्या क्रमांकावर अनएडेड खाजगी प्रायव्हेट स्कूल्स असा शब्दप्रयोग आहे.
जेव्हा एखादं विधिमंडळ किंवा एखादं शासन किंवा एखादा कायदा करणारं मंडळ ABCD अशा पद्धतीने लिहून देतं, याचा अर्थ त्याच पद्धतीने ते फॉलो केलं गेलं पाहिजे, त्याचप्रमाणे प्रवेश केले गेले पाहिजे होते. Maharashtra शासनानं ज्या वर्षी या कायद्याची अंमलबजावणी सुरू केली त्यावेळेपासूनच या कायद्याची चुकीची अंमलबजावणी केली आहे, हे मी सातत्यानं गेले 8-10 वर्ष सांगतोय. त्यांनी ABCमध्ये प्रवेश न करता थेट Dमध्ये म्हणजे खाजगी विना अनुदानित शाळांमध्ये हे प्रवेश केले आणि या सगळ्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत. मुळात दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. एक म्हणजे हा जो मोफत सक्तीचा शिक्षण कायदा आहे तो कुठेही इंग्रजी माध्यमातून प्रवेश करा असं कुठेही लिहिलेलं नाही आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी केंद्र सरकारनं आणली त्याच्यातही असं लिहिलेलं आहे की मातृभाषेतून शिक्षण केलं गेलं पाहिजे. परंतु हे सगळं बाजूला ठेवून केवळ इंग्रजी शाळांमधनं प्रवेश करण्याचा आग्रह राज्य शासनानं दिला गेला, त्यामुळे ते गेल्या 8 वर्ष चुकीच्या पद्धतीची अंमलबजावणी आहे.
खासगी शाळांच्या संचालकांनी वर्गीकरणाचा केलेला हा संबंधित दावा खोटा असून हा दावा खोडण्याचे काम शरद जावडेकर यांनी केले.
हे वर्गीकरण असं कुठेही कायद्यामध्ये केलेलं नाही आहे. हे संस्थाचालकांनी स्वतःच्या डोक्यातनं काढलेली अशा प्रकारची ही कल्पना आहे, जेणेकरून वंचित दुर्बल घटकातील मुलांनी आमच्या उच्चभ्रू शाळेत येऊ नये ह्या एकमेव उद्देश या सर्व संस्थाचालकांचा आहे. कारण 25% मुलं आली की त्याच्यामधनं मिळणाऱ्या जादा फिया या मिळत नाहीत आणि जादा नफा मिळवण्यासाठी म्हणून, जादा फिया मिळवण्यासाठी म्हणून 25% आरक्षण या शिक्षण संस्थांना द्यायचं नाही आहे. त्यामुळे उरलेली जी काही कारणं सांगितली जातात ती कारणं तद्दन खोटी आहेत.
मात्र शासनाने घेतलेला हा RTE संदर्भातील बदलाचा निर्णय हा 25% विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्काची प्रतिकृती शासनाला करता येत नसल्याने घेत आहे.
हे स्पष्टपणे हेच त्याचं एकमेव कारण आहे की शासनाला आता ही 2500 पेपरमध्ये आलेला आकडा 2500 कोटीचा आहे. हे 2500 कोटी द्यायचे नाही आहेत आणि त्यामुळे ही जबाबदारी आताही नको आणि भविष्यातही नको म्हणून सरकारने ती जबाबदारी झटकून टाकलेली आहे. ही जबाबदारी झटकण्याचा प्रकार आहे. हे सर्व धोरण हे शिक्षण हक्क कायद्याचा उघडपणे भंग आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही वेळप्रसंगी हायकोर्टामध्ये पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल करणार आहोत. तिथे मग जे काही व्हायचं असेल ते स्पष्टपणे होईल.
RTEच्या माध्यमातून खासगी इंग्रजी शाळांमध्ये उच्च दर्जाचे शिक्षण घेणाऱ्या सर्वसामान्य वंचित घटकांसाठी राखीव असल्याने 25% जागा या संदर्भात बदल झाल्यास सर्वसामान्य वंचित घटकातून येणाऱ्या कुटुंबातील मुले या शिक्षणापासून वंचित राहतील.
एकंदरीत RTEच्या नियमांमध्ये बदल झाल्यानंतर या बदल झालेल्या नियमांना मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होऊ लागलेला आहे. या सगळ्या संदर्भामध्ये नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये प्रश्न देखील विधानसभेमध्ये उपस्थित करण्यात आलेत. या सगळ्या विषयावर आता RTEचे बदललेले नियम तसेच राहतील का विरोधानंतर परत पूर्ववत होतील हे सगळं पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.